चले.
पैसे पैसे.
आईला इथं जर मंडप टाकला ना तर लोक इकडे बसत्यान. हे बॅरल हलवावं लागेल. हे साहेबाला कवा सांगितलं बॅरल घेऊन जा, ऐकत नाही काय नाही. हॅलो पवार साहेब, अहो मला सांगा महिना होऊन गेले रस्त्याचं काम होऊन गेले, इथं तुमचे ते डांबराचे बॅरल पडल्यात, ते कधी घेऊन जाणार आहे तुम्ही? अहो मला इथं सत्कार समारंभाचा कार्यक्रम घ्यायचे, मला हे पटांगण मोकळे करायचे. हे बघा तुम्ही जर दोन दिवसामध्ये जर बॅरल घेऊन गेले तर ठीक आहे, नाही तर मी ना ते भंगारात विकून टाकेल तुम्हाला सांगतोय.
आईला सरपंच भंगारवाल्याला डांबराचे मोकळे बॅलर विकणार आहे.
हे बांड्या, तुम्ही गोल्डन माका खोडली, किती टन भरली?
एक टन भरली बघ.
बाजार काय गावला?
पंधरा रुपये.
हा, चांगलं झालं.
आयला आता पैसे पैसे बंडू शेट.
अय, काय करताय रे पोरांनो?
काय नाही, बसलोय निवांत.
काय काम धंदा नाही का?
नाही.
बरं चला, तुम्हाला एक काम लावतो आणि पैसे पण देतो.
काम?
हा.
अ, काय लावतो काम आम्हाला?
अरे ते आपला रस्ता झालाय ना, त्याच्या डांबराचे मोकळे बॅरल पडले, ते बॅरल आहे ना भंगारामध्ये नेऊन विकायचे.
हा. ए अरे येडा बिडा झालास का? लोक काय म्हणते ना आपल्याला?
लोक कशाला काय म्हणते?
हा.
अरे सरपंचाने सांगितलंय भ- भंगारात विकायचं.
ब- सरपंचांनी नक्की सांगितलंय ना?
हा. अरे मी त्यांचं फोनवर बोलणं चाललं होतं की भंगारात विकायचे ते बॅरल, ते ऐकलंय.
हा.
हा.
हा मग मला सांगा, ह्यो रस्ता सरपंचाच्या एकट्या मालकीचा आहे का?
हा. नाही.
नाही.
आपला अधिकार नाही का त्याच्यावर?
हाय हाय.
ए
मग सरपंचानीच का ते बॅरल विकायचे आणि ते पैसे खायचे? आपण पण थोडे थोडे खाऊ ना ते पैसे.
आ, ह्यो मुद्दा बरोबर आहे.
मग बरोबर आहे नाही?
हा.
हा.
चला आपण काय करू, ते बॅरल विकून येऊ, वाटून घेऊ सगळं.
आ, पैसे वाटून घेऊ आपण. ए,
पण मी काय म्हणतोय, ते न्यायचं कसं रे?
हा. आणि ना करण्या ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर
हा.
कुणाचा?
सरपंच.
सरपंचाचा अजिबात नाही आला. मागच्या वेळेस ट्रॅक्टर आणला तर त्या मंदिराला मला I love you म्हणायला लावलं आणि सरपंच मला लय बोलले, अजिबात नसतो आलेत मी.
ए,
अय करण्या, तुला वाटा पाहिजे ना?
अं, किती टक्के असाल?
तुला देईन चौथा वाटा.
अं, नक्की द्याल ना?
हा शंभर टक्के देणार.
बरं आणतो मग, ते बारका ट्रॅक्टर आणतो आता.
हा,
हा चालेल, घेऊन येऊ.
बार का?
बारका बारका घेऊन ये.
हा
ए बर चला, तयारीला लागू मस्त.
हा, बर.
चला चला.
ए, चला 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 चला, आणि लवकर ट्रॅक्टर घेऊन ये करण्या.
हा.
आला का?
ए, चले चलो
ए जाऊ दे.
चले.
चले चलो, पैसे पैसे.
जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे.
जाऊ दे.
बघ, बाजू सर, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे.
हा, बस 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 बस
बस बस.
बस.
बस. ए चला घ्या बॅलर भरून घ्या चला. ए तुषार दरी बॅलर चल पटकीने चल.
ए, चल करण्या.
ए हळू टाका बर का, पत्रा कुजलाय जरा.
हा हा
ए करण्या हे आण, चल हे घेऊ आपण.
हा.
हे चल
ए सारा बाजूला ए.
हा, चला, टाका.
पाटा पाटा टाकू द्या. उचला कोण दादा?
राहू दे सरका सरका बाजूला जरा.
चल ये घेऊ.
इकडे इकडे इकडे. हा धरा धरा धरा.
जरा ए चल हा, टाका पटकीने
ए
टाका.
जा. धर रे तुषार.
उचला वर. जोर लागा के. अरे काय करू दादा?
अरे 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 तिच्या आईला ए.
ए थांब.
अरे ए तुम्ही दोघं बाजूला व्हा.
कुठे न्यावा का नाही तुला?
बाजूला तुम्ही टाकू नका सरका.
काय सरका सरका.
बरे हे
हा जमा.
धरा.
हा बरं आणलं का?
हा.
तुम्ही आणू आणू द्या फक्त इथं. सरपंच, ओ सरपंच, सरपंच.
काय हो?
अहो ते पवार साहेबांनी मला पाठवलं होतं, ते आपलं डांबराचं बॅलर होतं ना, ते घेऊन जायला.
मग जा ना घेऊन.
अहो कसं घेऊन जाव, तिथं एकच बॅलर फक्त राहिला, अर्धा डांबराने भरलेला, बाकी सगळं बॅलरच नाही तिथं एक पण.
अहो असं कसं शक्य आहे? ते बॅरल घेऊन जा, उलट मला जागा मोकळी करून द्या तुम्ही.
अहो तेच तुम्हाला सांगतोय, तिथं फक्त एकच बॅलर राहिलाय, बाकी एक पण बॅलर नाही तिथं.
असं कसं होईल? चला तुम्हाला दाखवतो.
चला.
हा तुम्ही कुठे गेलते? ते मोकळे पटांगण आहे ना मंदिराच्या पुढं, तिथं बॅरल आहेत.
हम्म हा का सरपंच, एकच बॅलर राहिलाय.
हा तिच्या आईला, अहो इथंच बॅरल होते सगळे मोकळे बॅरल तुमच्या डांबराचे.
अहो पण आता बघा नाही एक पण नाही.
त्याला कोण घेऊन गेलं कडे?
काय माहित.
तुमचंच कोणीतरी घेऊन गेला असेल.
नाही नाही आमचं घेऊन गेलं असतं मी इथे कशाला आज आलो असतो.
आईला आता कोण घेऊन गेला असेल तिकडे?
चला बरं कुठंतरी चौकशी करू गावात ह्यात जाऊन.
हा ना, कोणाला तरी विचारलं पाहिजे. ए मंदा,
काय हो सरपंच?
अरे आपल्या इथे आहे ना ब- डांबराचे मोकळे बॅरल होते, कोणी घेऊन गेलं पाहिलं का तू?
मोकळे बॅलर मी तर नाही बघितलं बा कोणाला घेऊन जाताना.
हा नाही का?
नाही, मी कशाला येतो गावात बघायला ते.
बरं ठीक आहे, चल व- कुणाला तरी विचारू चल.
हा हा नंबर एक जेवण झालं बाबा. मी आता निस्तार रसा प्यालाय.
अरे मी तर नुसते पीस पीस आणले.
पण पार्टी एक नंबर झाली बरं का बंगाराच्या बॅलरची.
हा
आयला.
मला बी वाटायला लागले जरा पडावा. करणे वर बसव रे.
हा. आयला. तिच्या बाईला. ए बर तुम्ही पडा घरी बर, मी आता घरी जातो. सकाळ नाही घरी सरपंच खबर देईल मला. जाऊ का रे?
जा जा.
मावशी, आपल्या त्या मंदिरापाशी बॅरल होते बघा मोकळे डांबराचे, ते कोणी नेले ते पाहिले का हो? नाही पाहिले का? आईला कोणी नेलं असं बरं. karnya कुठं चालला रे?
हा लय चाललोय आता.
ऐक ना, ते नाही का आपल्या मंदिरापाशी मोकळे डांबराचे बॅरल होते बघ, ते कुणी नेले पाहिले का रे?
हा होते ना. हा ते आम्हीच नेल्यात बंगालवाला ऐकल्यात.
तुम्हीच नेल्यात?
हा golu dada आम्ही भांडे आणि दुसऱ्या
कुणी कुणी? हा तिच्या मायला तरी मी म्हणलं बॅरल कुठे गेले ते. कुठे आहे ते भांड्यान गोळ्या?
मंदिरापाशी.
तिथे आहे का?
हा
चल.
म्हणजे तुमच्याच गावातल्या पोरं निघलीत काय?
अहो काय झाले बघू ना आपण तिथे गेल्यावर.
बरं चला चला.
चला.
ओ सरपंच हे बघा इथं झोपला आहे का?
ए बांड्या, गोळ्या,
ए उठला सरपंच आल्यात.
बांड्या, तुला कुणी रे ते बॅरल भांगारात विकाय सांगितले होते?
कुणी म्हणजे तुम्ही सांगितले होते ना.
ए अरे मी कावा सांगितलं तुला बॅरल भांगारात विक म्हणून?
विचारा गोळ्याला.
गोळ्या, मी सांगितलं होतं का बॅरल भांगारात विकायला?
ओ सरपंच, तुम्हीच नाही का फोनवर बोलत होते की ते बॅरल भांगारात विकीन म्हणून, मग विकले आम्ही. आता तुम्हाला कशाला एवढं कष्ट द्यायचं म्हणलं, तुम्ही ती गाडी बोलवणार, ते बॅरल गाडीत भरणार आणि ती गाडी भरून पाठवणार भंगाराच्या दुकानावर विकायला. मग म्हणलं आपणच विकून टाकू ना मग एवढं.
अरे गोळ्या, मी त्या साहेबांना असंच म्हणलं होतं मला ती जागा मोकळी करायची म्हणून. असं बोलल्यामुळं तरी ते साहेब बॅरल घेऊन जात्यान का? मी काय खरोखर ते बॅरल भांगारात विकणार होतो का? काय बोलावा तुम्हाला आता. बरं साहेब ऐका, आता काय झालं ह्या पोरांनी ना जे नको करायला पाहिजे तो का ते केले, त्यांनी भांगारात बॅरल विकल्यात.
हा
आता साहेबांना सांगा म्हणा बॅरल विकल्यात म्हणा भांगारात,
सरपंच, मी आता काय करू शकत नाही. आमचं पंचवीस बॅलर होते, त्याचं नाही म्हणलं तरी भंगारात पाच एक हजार रुपये होत्याल. तेवढं साहेबांना पाठवायची सोय करा, म्हणजे मी पण मोकळा.
म्हणजे पैसे द्यावं लागते का?
हा मग.
बरं ते बॅरल विकलेले पैसे कुठे?
ते पार्टी केली आम्ही.
त्याची पार्टी केली का?
हा.
आणि उरलेले पैसे?
काहीच नाही राहिलं.
पैसेच नाही राहिले का?
नाही.
अरे देवा. बरं साहेब तुमचे पैसे ना पोच करतो मी.
हम्म. बरं बरं चालतंय, बघा तेवढं.
हा हा चालतंय, या तुम्ही.
हो हो.
धन्य बाबा तुमच्या पुढं.
ओ मी काय म्हणते ऐका येत नाही का? मी काय येडी म्हणून हाका मारते का तुम्हाला? इथं गावात तमाशा नको आहे लोकांसमोर. मी काय म्हणते थांबा. ऐका हा माणूस. ओ
ओ golu dada, golu dada, अरे golu dada न बोलता गेलाच माझ्या संग. काय झाले काय कळा? ओ वहिनी, आता golu dada काय झाले माझ्या संग बोलून नाही गेलं?
काय हो? अहो मलाच माहित नाही काय झालंय ते. सकाळ धरून विचारते मी, अहो बोला माझ्यासोबत काय झालंय सांगा. एक शब्द बोलाय नाही माणूस. का बोलत नाही माझ्यासोबत ते विचारते तर ते पण सांगाय नाही.
थांबा मीच बघतो काय झाले.
ओ golu dada, ओ golu dada, अहो थांबा की, त्या वहिनी संग काय बोलत तुम्ही?
काय रे? अरे करण्या, काय सांगायचं तुला तुझ्या वहिनीची तारा. अरे मी बोललो तरी वाद, नाही बोललो तरी वाद. मी सरळ जरी बोललो तरी तिला वाकडच लागते. त्यामुळे आहे ना आज दिवसभरात मी ठरवूनच टाकलं की तिच्यासोबत बोलायचंच नाही, म्हणजे कसं वादच होणार नाही.
मग तुमच्या बोलण्यावर वाद होतात वय.
हा.
आयला golu dada नंबर एक आयडिया, जावा जावा. ओ वहिनी, त्या golu dada काय नाही चुकत, golu dada म्हणते ते बरोबर आहे.
काय तुम्ही राहू द्या तुम्ही. ओ अहो थांबा की, अहो का बोलत नाही माझ्याशी तेवढं तर सांगा ना.
ए म्हण इकडे इकडे.
ओ काय रे,
काय झालंय?
आमचे हे ना माझ्याशी बोलायच ना तारे, आणि मी विचारते काय झालंय मला सांगा, बोला माझ्याशी, ते पण सांगत नाही.
हा, आईला नंबर एक आयडिया की मग. ए, दुसरे भाऊकी जातो मी, उठा इथून.
का?
तुझं नवरा तुझ्यासोबत बोलत नाही ना?
नाही ना.
चल मग आपण दोघं बोलत बसू. जा उठ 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 उठतो.
अय
ए बांडिया, तुला ना नंतर बघते.
अगं,
ओ थांबा ना, ओ
आयला मग हे बरं आहे, एखादी बाई पोरगी आली की लगेच मला काढून देतो. तुला असंच करायचं असेल ना अजिबात तुझ्यापाशी थांबणार नाही आजपासून.
ए, अरे भाऊकी यार ऐकून घ्या ना माझं.
मला काय नाही ऐकून घ्यायचं, तू तू बघून घे.
ब- बाबा की.
आईला रस्त्याचं काम होऊन महिना झाले आणि डांबराचं बॅरल अजून इथंच पडल्यात. गावातल्या एखाद्याने जर भंगारमध्ये इकलं ना ते कॉन्ट्रॅक्टदार माझ्याकडे येणार म्हणून सरपंच बॅरल कुठे गेले? घेऊन जायचं पाठ दिवशी तर इथं पडून ठेवल्यात कायला. त्याला आवाज कसला येतोय?
ओ थांबा बर का, थांबा म्हणते मी तुम्हाला. मगच धरून थांबा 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 करती. थांबा थांबा इथं.
काय थांबा?
तुम्हाला ना गावात चार चौघात तमाशाच करायचा ना, होऊन जाऊ द्या. सांगा मला का बोलत नाही माझ्याशी?
अगं मी अगं बायको तुझ्यासोबत बोललं तरी प्रॉब्लेम, नाही बोललं तरी प्रॉब्लेम. आ मी काही जरी बोललं तरी तू भांडायलाच उठती. आ नाही नाही तुझ्याच मानत आहे.
मी मी भांडते?
चार चौकात तमाशा करायचा ना, होऊ दे तमाशा.
होऊ द्या, मला काय घेणं देणं नाही. जर करायचं तुम्हाला तमाशा, तमाशाच होऊ द्या.
हा, होऊ दे.
आणि मी भांडते तुमच्यासोबत, मी भांडते?
हे बघ हे बघ ऐका, आता मी गप्प बसलोय ना तरी तूच भांडतीस माझ्यासोबत.
अहो, मग बोला की, त्याच्यामध्ये भांडते का बोलत नाही म्हणून?
अगं मी बोललं तरी तुला प्रॉब्लेम ना, तू भांडणच काढती, मग कसं बोलायचं मी सांग ना.
सारखं भांडण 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 म्हणून मला अख्ख्या गावात बदनाम करा. अहो माझ्यासारखी शांत पोरगी शोधून भेटणार नाही तुम्हाला अख्ख्या गावात.
हा म्हणूनच मी लग्न केलं तुझ्यासोबत ना.
हा मग बोलायचं नव्हतं तर कशाला लग्न केलं माझ्याशी?
हा हा मला हौस होती तू भांडशील म्हणून मी लग्न केलं तुझ्यासोबत.
हाय का आले परत भांडणावर भांडण भांडण.
हा
मी कधी भांडले हो तुमच्याशी सांगा बरं मला, कधी भांडते मी तुमच्याशी?
हे बघ हे बघ आता तूच भांडायला लागली का नाही? आ-
तुम्ही भांडताय बघा, आवाज बघा तुमचा केवढा वाढलाय.
माझा नाही वाढला, तुझा वाढलाय बघ. पार तिकडे गावातले लोक जमा झाले, तिकडून यायला लागले पार बघायला.
हम्म हे काय झालेच लोक, बघा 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 कसे वागतात माझ्यासोबत, बघू द्या लोकांना.
हा बघा बघू दे मला काय तवा तुला सव.
हा मला मला बी नका सांगू मग.
जा बोलू नको.
ए अरे इथं कुठे रस्त्यावर भांडताय तुम्ही? तुम्हाला काय कळतं का नाही रे मंदा? तू सुशिक्षित पोरगी आहे, तुला कळायला पाहिजे ना नवरा बायकोची भांडणं कुठे रस्त्यावर असतात का? आणि का भांडताय तुम्ही इथं? अरे भांडायचे तुम्हाला तर चार भिंतीत भांडा ना घरात जाऊन.
अहो सरपंच, या बायकोला बोललं तरी प्रॉब्लेम, नाही बोललं तरी प्रॉब्लेम. हा म्हणून आहे ना सारखं भांडणं होते मी बोललो तरी. त्यामुळे आज मीच ठरवलं की जाऊ दे, आज आपणच बोलायचं नाही, त्याच्याने भांडणं तरी व्हायचे नाही.
मंदा तू का भांडते त्याच्या संग?
हे मला सकाळपासून एक शब्द बोलेन, ह्यांना माझ्याशी बोलायचं नव्हतं तर लग्न कशाला केलं माझ्यासोबत?
अच्छा म्हणजे हा तुझ्या संग सकाळपासून बोलला नाही म्हणून तुला राग आला आणि तू भांडते का?
मग
अरे गोळ्या, हा तू बोलला तरी भांडणं होत्यात ना, आणि गप्प बसला तरी भांडणं होत्यात ना. मग आता काय चाललंय, गप्प बसल्यामुळे भांडणं चालल्यात ना. त्याच्यापेक्षा बोलून भांड ना, मोकळा हो ना.
चायला सरपंच, आयडिया भारी बर का. मी गप बसलो तरी भांडणं होत्यात आणि नाही गप बसलो तरी भांडणं होत्यात. त्यापेक्षा बोलून भांडणं करतो. हे म्हणजे चल घरी जाऊन भांडणं करू आपण.
हम्म, तेच म्हणत होते मी.
चल.
चला.
हा त्याला म्हणजे रस्त्यावरची भांडणं इथं मिटवली, आता गोळ्या काय म्हणतोय घरी जाऊन भांडणं करू. म्हणजे आता घरी जाऊन यांची भांडणं परत मलाच मिटवायची का? आईला गेलं पाहिजे बाबा.